बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष गणेश कवडे व विश्वस्त मंडळाच्या संकल्पनेतून श्री क्षेत्र ओझर येथे अष्टविनायकामध्ये प्रथमच संकष्टी चतुर्थी, स्वातंत्र्य दिन व श्रावणी सोमवार अशा त्रिवेणी शुभसंगमाच्या शुभमुहूर्तावर गंगा आरती संपन्न झाली. गौरीताई अतुल बेनके, कांचनताई प्रतापराव ढमाले, सुरेखाताई दिलीपांना मोहिते, सारिकाताई सुनीलांना शेळके व राणीताई निलेश लंके या पाच मान्यवर महिलांच्या शुभहस्ते ही गंगा आरती संपन्न झाली. या सर्व मान्यवर व्यक्तींचा देवस्थान ट्रस्टतर्फे बाप्पांचे दर्शन, अभिषेक व आदर सत्कार करण्यात आला. गायक राहुल दुधवडे यांच्या सुमधुर आवाजात गंगा आरतीचे गायन व देशभक्तीपर गीते गाण्यात आली. या गंगा आरतीस ओझरचे सर्व ग्रामस्थ, गणेश भाविक भक्त, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गणेश मोडवे यांनी केले, तर आभार प्रदर्शन कैलास घेगडे यांनी मानले. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूयात.
प्रांगणामध्ये आणि गंगामाईच्या सानिध्यामध्ये आज हा जो खूप मोठा सोहळा, न भूतो न भविष्यती असा जो आमचे चिरंजीव आदरणीय गणेश दादा, त्यांचे सर्व सहकारी, गावातील सर्व मान्यवर मंडळी, इथं असलेल्या माझ्या सर्व कन्या की ज्या आज भारत माता म्हणून आमच्या पुढे उभ्या आहेत, मस्त फेटे बांधलेले आहेत आणि आज 75वा आपण स्वातंत्र्य दिन सर्वांनी सकाळपासून साजरा केलेला आहे आणि ह्या गंगा मातेच्या पूजेसाठी, गणरायाच्या पूजेसाठी आणि आज श्रावणी सोमवार म्हणून शंकराच्या महाआरतीसाठी इथे उपस्थित असलेल्या आमच्या मावळच्या भगिनी शेळकेताई, आमच्या दुसऱ्या भगिनी लंकेताई, आमच्या सुनबाई, बरोबर ना, गौरी आणि माझी कन्या कांचन ढमाले. आम्हाला आज खरा हा आमच्या आयुष्यातला हा सुवर्णक्षण म्हणायला हरकत नाहीये. आज आम्ही पाच महिला इथे जरी उभा असलो तरी आज संपूर्ण भारतातल्या महिलांचा हा मान सन्मान जो विघ्नहर ट्रस्टनी केलेला आहे, त्याच्यामुळे संपूर्ण भारत देशातील महिला भगिनींच्या वतीनं माझ्या या सर्व मंडळींचं मनापासून हार्दिक अभिनंदन करते आणि आभार मानते. आजचा जो हा महाआरतीचा कार्यक्रम झालेला आहे, हा म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाही तर भारतभर याची चर्चा होणार आहे. आणि खूप वेगळं वेगळं स्थान आम्हा महिला भगिनींना दिलेलं आहे की जी आदिमाया आदिशक्ती आहे, जिचं रूप हे देवीचं आहे, स्त्री ही आदिमाया आदिशक्ती आहे आणि तिच्याच हस्ते आज गंगामाईची आरती झाली आहे, महादेवाची आरती झाली आहे आणि गणरायाची सुद्धा आरती झालेली आहे. गणरायाचं नाव सुद्धा जो आपला अष्टविनायक पैकी एक आहे विघ्नहर. तू सुख करता, तू दुःख हरता, विघ्न विनाशक मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
नाही, त्यांनी आमच्या सर्वांच्या वतीनेच बोलून टाकलेलं आहे. खरोखरच आज ह्या विघ्नहर गणरायाच्या आरतीचा मान आम्हाला गणेश भाऊ कवडे आणि त्यांच्या विघ्नहर ट्रस्टने अतिशय चांगला असा सुंदर क्षण आमच्यासाठी हा आज या ठिकाणी होता. आज अतिशय चांगला असा तीन योग असे या ठिकाणी संकष्ट चतुर्थी आणि आज श्रावणीचा सोमवार आणि तसेच आपला पंचायत अमृत महोत्सव या ठिकाणी आज खरोखर हा तीन योग आमच्यासाठी खूप असा आनंदमय वातावरणामध्ये घडून आलेला आहे. आणि आम्ही या ठिकाणी आलो आणि आम्हाला खूप असा आनंद या ठिकाणी झाला आहे आणि आम्हाला आरतीचा मान या ठिकाणी मिळाला आहे. त्यामुळे आम्ही खूप भारावून गेलेलो आहे. आणि या सर्व आमच्या समोर आहे उभा राहिल्या आमच्या आदिमाई आणि स्त्री शक्ती खरोखर ही खूप अशी महिला सक्षम असते. ते सर्वजण आमच्या ठिकाणी पुढे उभं राहून खूप असं आमचं मनोगत या ठिकाणी उत्स्फूर्तीने ऐकत आहेत. सर्वच उपस्थितांचा मी मनापासून खूप खूप आभार मानते आणि यांना ह्या ट्रस्टला मी माझ्या वतीनं तसेच आमदार लंके साहेब यांच्या वतीने खूप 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 अशा मी पुढील वाटचालीस शुभेच्छा देते आणि थांबते.
शिवाजी महाराजांचा जन्म झालेली ही भूमी आहे आणि जसं सुरेखाताईंनी सांगितलं, इथे महिलांना एवढा मान दिला, शिवाजी महाराजांची शिकवण आहे महिलांना मान सन्मान द्यायचा. आणि जुन्नर तालुक्यामधला प्रत्येक कार्यकर्ता असेल, प्रत्येक नागरिक असेल, हा नेहमी इथल्या महिलांचा खूप सन्मान करतो. त्याच्यामुळे कधीही कुठेही जुन्नर तालुक्यामध्ये जा, कुठल्याही कार्यक्रमाला महिलांचा खूप उत्स्फूर्त सहभाग असतो, कारण का त्यांच्या मागे पुरुषही असतात आणि जे त्यांना साथ देतात. आणि इथे ज्या प्रकारे हा जो सन्मान केला, या सगळ्या आमच्या ओझरच्या महिला भगिनी प्रत्येक कार्यक्रमात उत्स्फूर्त सहभागी असतात आणि एकमेकांना खूप छान साथ देतात. या महाआरतीला जसं आपण म्हणलं की चतुर्थी आहे, 75वा आहे आणि त्याच्यामध्ये परत श्रावणी सोमवार आहे. खरं तर गंगेची पूजा करतो म्हणजे आपण इथला जो शेतकरी आहे हा इथल्या धरणांवरती, पाण्यावरती, म्हणजे पाण्याचं योग्य नियोजन असेल आणि पाणी सर्वत्र असेल तर इथला भारतातला प्रत्येक नागरिक हा सुखी असतो. त्याचंच एक हे की एक शेतकरी समृद्ध झाला पाहिजे म्हणून इथल्या गंगेचं महाआरतीचं आयोजन सगळ्यांनी केलं. मी खरोखरच ओझर ट्रस्ट, गणेश दादा असतील, सगळे इथले आयोजक असतील, सगळेच ब्राह्मण आहेत, पंडित आहेत, सगळ्या महिला आहेत, ओझरच्या सगळ्या नागरिकांना खूप धन्यवाद दिले. खूप नयनरम्य सोहळा तुम्ही सगळ्यांनी केला. म्हणजे सुरेखाताई जे बोलत होत्या तो एक एक शब्द आम्ही ह्या कार्यक्रमात अनुभवलेला होता आणि हे आपल्याच मनातलं बोलतायत असं झालं होतं. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांचं एकदा पुन्हा पुन्हा खूप खूप अभिनंदन.
विघ्नहर्त्याच्या साक्षीने आपण सर्वजण इथं उपस्थित आहात आणि आज खरंच आजचा दिवस हा खरोखर खूप आनंदमय क्षण आहे आणि खूप आनंदाचा दिवस आहे की अगदी तीन योग हे अगदी जुळून आलेले आहेत. आज चतुर्थी आहे आणि आज श्रावणातला तिसरा सोमवार आहे. तसेच आज ह्या गंगा मातेचं पूजन देखील आहे आणि तसंच आपल्या भारताचं 75व अमृत महोत्सव आहे. हा सगळा योग असा अगदी जुळून आलेला आहे आणि हा योग जुळून आलेला असताना आम्हाला गणेश भाऊंनी इथं आमंत्रित केलं, आम्हाला इथं पूजेला बोलवलं, त्याबद्दल मी गणेश भाऊंना खरंच मनापासून धन्यवाद देते. खरं तर आज इथं येत असताना देखील की गंगा पूजन आहे, नेमकं काय करायचंय आणि कशाचं पूजन करायचंय आम्ही तिथं गेल्यानंतर, कारण की आम्ही मावळ तालुक्यामध्ये जेव्हा गंगा पूजन करतो, आपली एक ओटी भरतो गंगेची आणि पाया पडतो आणि बाजूला सरतो. पण आज इथं एक असा भव्य दिव्य कार्यक्रम आमच्या डोळ्यासमोर अगदी नजरेतनं न जाणार आहे. रात्री झोप देखील येते की नाही हा प्रश्न खरं तर मनाला पडलेला आहे. आज उपवास आहे आणि उपवास आहे हेच माहित नाहीये, कारण की भूक ही तहान भूक सर्व काही.